नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर उद्घाटनाबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज झालेल्या मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कोणता आहे तो महत्त्वाचा निर्णय आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मागील दोन वर्षापासून विविध सणानिमित्त जे शिधापत्रिकधारक आहेत त्या शिधापत्रिकधारकांना शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा दिला जातो आणि त्याचप्रकारे आता बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. त्यानिमित्त आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. तर मित्रांनो, बावीस जानेवारीपासून साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट एकसष्ट कोटी लाभार्थ्यांना देण्यास आज मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा शंभर रुपयामध्ये सहा वस्तू असलेला आनंदाचा शिधा सर्व शिधापत्रिकधारकांना देण्यात येणार आहे. त्यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे सहा वस्तूंचा शिधा सर्व शिधापत्रिकधारकांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिधापत्रिकधारकांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.